काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर धवलसिंह मोहिते-पाटील यांच्यासह 8 जणांविरुद्ध अकलूज पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. याबाबत अभिजित उत्तम केंगार हा चोरी करण्याच्या उद्देशाने धवलनगर अकलूज येथील डॉक्टर धवलसिंह मोहिते-पाटील यांच्या प्रतापगड बंगल्याच्या आवारात दिनांक 18 जानेवारी रात्री शिरला होता. यावेळी डॉक्टर धवलसिंह मोहिते-पाटील, सतीश पालकर, मयूर माने, हिरा खंडागळे व इतर चौघा जणांनी मिळून चोरट्याला मारहाण करून अकलूज पोलिसांच्या ताब्यात दिले. पोलिसांनी चोरट्याविरोधात 524 अन्वये भादवी कलम 164 प्रमाणे गुन्हा दाखल करून चोरटा जखमी असल्याने त्यास पोलिसांनी अकलूज उपजिल्हा रुग्णालयात उपचारास दाखल केले असता उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला आहे. मैताच्या नातेवाईकांनी दिलेल्या तक्रारीवरून अकलूज पोलिसांनी काँग्रेस आयचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर धवलसिंह मोहिते-पाटील, गिरझणीचे माजी सरपंच सतीश पालकर, सदस्य मयूर माने, हिरा खंडागळे 4 साथीदारांवर भादवी कलम 304, 324, 34 प्रमाणे गुन्हा दाखल केला. यातील सतीश पालकर, मयूर माने यांना अटक करून माळशिरस न्यायालयात हजर करण्यात आले. न्यायालयाने त्यांना 25 जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावल्याचे पोलीस निरीक्षक दीपरतन गायकवाड यांनी माहिती देऊन इतर आरोपी गायब असल्याचे सांगितले. अधिक तपास उपविभागीय पोलीस अधिकारी सई भोरे पाटील या करीत आहेत.
नमस्कार, 91 इंडिया न्यूज नेटवर्क मध्ये आपले सर्वांचे स्वागत. 91 इंडिया न्यूज नेटवर्क आता संपूर्ण महाराष्ट्रभर. आपल्या आजूबाजूच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच 91 India news network app Google play स्टोअरवर जाऊन डाउनलोड करा. अधिक माहितीसाठी www.91indianewsnetwork.com ला भेट द्या.